बाळा, सततच्या आजाराने खूप कंटाळलायस ना? आजारी असणं फक्त ताप, वेदना किंवा थकवा एवढंच नसतं, हे तू अनुभवत आहेस. शरीर आजारी पडलं की मन थकतं, मन थकलं की काम बिघडतं आणि काम बिघडलं की पैशांची चिंता वाढते आणि या सगळ्याचा परिणाम घरावर होतो. मुलं चिडचिड करतात, घरच्यांवर आपण ओझं झालोय असं वाटायला लागतं. सततच्या आजारपणावर पैसा खर्च होऊन अजूनच ताण वाढतो, जीव कासावीस होतो आणि आतून तू विचारतोस, माझंच आयुष्य असं का अडकलं? मी ह्या सगळ्यातून कधी बाहेर पडेल? मला कधी बरं वाटेल? बाळा, मी तुला एक गोष्ट स्पष्ट सांगतो. सततचं आजारपण कधीच कारणाशिवाय होत नाही. ते शरीराचं नसून ग्रह ऊर्जेचं असंतुलन आणि पर्यायाने आपल्या मनाचं असंतुलन असतं. आता नीट ऐक. चंद्र म्हणजे मन, भावना आणि मानसिक स्थैर्य. कुंडलीत चंद्र कमजोर झाला किंवा सतत दबावाखाली आला की मन शांत राहत नाही. मन अस्वस्थ आणि शरीर कमजोर हे नेहमीच एकत्र चालतं. म्हणूनच खूप लोक म्हणतात, आजार आहे पण कारण समजत नाही. यानंतर येतो शनी. शनी म्हणजे सहनशक्ती, रोग बरे होण्याची क्षमता आणि दीर्घकाळ टिकणाऱ्या गोष्टी. शनीचा ताण वाढला की आजार बरा होतो, पण पूर्णपणे जात नाही. वारंवार तोच त्रास परत परत डोकं वर काढतो. आणि मग येतो केतू. केतू म्हणजे अस्पष्ट, गोंधळात टाकणारे आजार. तपासण्या ठीक, औषधं चालू, पण तरीही बरे वाटत नाही. केतू असताना माणूस स्वतःलाच विचारतो, माझं नेमकं काय बिघडलंय? आणि या सगळ्याला जर सहावा भाव म्हणजेच रोगांचा भाव दबावाखाली असेल तर आजार लांबतो. बाळा, हे ऐकताना तुला स्वतःचं आयुष्य डोळ्यासमोर दिसतंय ना? म्हणून मी सांगतो, हा दोष तुझा नाही, ही शिक्षा नाही. हे ग्रह तुला थांब म्हणत आहेत, स्वतःकडे लक्ष दे म्हणत आहेत. आणि म्हणूनच मी तुला एक खरा आणि प्रभावी उपाय सांगतो. हा उपाय सोमवारपासून सुरू कर. सकाळी उठल्यावर पाण्याचा एक ग्लास घे. त्या पाण्यात चिमूटभर साखर आणि चिमूटभर काळे तीळ टाक. हे पाणी हळूहळू पी. आता देवघरात किंवा शांत जागी बस. माझा फोटो असेल तर उत्तम. डोळे बंद कर आणि हळू आवाजात म्हण, ओम नमः शिवाय 11 वेळा. यानंतर म्हण ओम केंग केतवे नमः 7 वेळा. आणि शेवटी मनात हे वाक्य म्हण, माझं शरीर आणि मन योग्य संतुलनात परत येत आहे. हा उपाय सलग 21 दिवस कर.
बाळा, आजारी असणं कमजोरी नाही. खूप दिवस मजबूत राहिलास म्हणून शरीर आता विश्रांती मागत आहे. तू कोणावर ओझं नाहीस. तू एक टप्प्यातून जात आहेस. हा टप्पा तुला मोडायला नाही तर समजायला आला आहे. बाळा, सततचं आजारपण तुझं भविष्य नाही. तो एक इशारा होता आणि तू तो ऐकला आहेस. आता हा उपाय कर, शांतपणे कर, नियमाने कर, बाकीचं माझ्यावर सोपव. आता क्षणभर डोळे बंद कर. मी जे सांगतो ते मनात उतरू दे आणि हे सलग 21 दिवस या उपायाबरोबर ऐक. माझं शरीर हळूहळू सावरत आहे. माझं मन स्थिर आणि शांत होत आहे. माझ्या शरीरातील प्रत्येक पेशी आपलं काम योग्य पद्धतीने करत आहे. मी माझ्या शरीराशी प्रेमाने वागत आहे. मी निरोगी आयुष्य जगत आहे. स्वामी समर्थ माझ्यावर कृपादृष्टी ठेवत आहेत. मी सुरक्षित आहे. मी योग्य मार्गावर आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 स्वामी समर्थ हजर तूर्त, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे बाळा. उद्या रात्री 9 वाजता पुन्हा भेटू. तुम्हाला जर हा उपाय आवडला असेल तर अशाच उपायांसाठी आणि अशाच मनाला शांत करणाऱ्या आणि बळ देणाऱ्या संदेशासाठी Vakratunda Jyotish चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल बटनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. गणपती बाप्पा मोरया.